रेशनकार्ड ekyc करावी लागणार, अन्यथा धान्य होईल बंद. रेशनकार्ड ekyc राज्य सरकारने आता रेशनचे धान्य घेणाऱ्या ग्राहकांना आता ई के वाय सी करणे बंधनकारक केले आहे. ई के वाय सी केली नाही तर रेशन धान्य मिळणे बंद देखील होऊ शकते. रेशनकार्ड ekyc ची माहिती काय आहे तर आपण आता ही सविस्तररित्या बघूया. आता प्रत्येक रेशन कार्ड धारकाला रेशन कार्डची ई के वाय सी करावी लागणार आहे. ई के वाय सी करण्यासाठी रेशन कार्डमधील व्यक्तीचे आधार कार्ड लागणार आहे. काही मिनिटांमध्ये के वाय सी करता येणार आहे. के वाय सी केल्यानंतरच पुढील काळामध्ये लाभार्थींना धान्य वितरण केले जाणार आहे. रेशन कार्ड धारकांच्या सर्व सदस्यांना स्वस्त धान्य दुकानदारांकडे जाऊन रेशन कार्डची ई के वाय सी करावी लागणार आहे. ई के वाय सी करण्यासाठी आधार कार्ड व स्वतः लाभार्थी उपस्थित असणे आवश्यक आहे. त्यासाठी तुम्हाला ई के वाय सी करण्यासाठी कोणती कागदपत्रे लागणार आहेत तर आधार कार्ड तुमचं आणि रेशन कार्ड आणि मोबाईल नंबर या तीन कागदपत्रांची तुम्हाला आवश्यकता आहे. रेशन कार्डची के वाय सी कुठे करावी तर रेशन कार्ड धारक रेशन कार्डची के वाय सी स्वस्त धान्य दुकानदाराकडे, रेशन धान्य वितरण दुकानदाराकडे करू शकतात. दुसरं ऑप्शन आहे रेशन कार्ड धारक आता मोबाईलवरून सुद्धा के वाय सी करू शकतात. यासाठी शासनाने मेरा E K Y C mobile app उपलब्ध करून दिले आहे. शिधापत्रिकेमधील सर्व सदस्यांना के वाय सी करावी लागणार आहे. तर अशा पद्धतीने इथे दोन ऑप्शन आहे. तुम्ही ऑनलाईनसुद्धा तुमचं रेशन card E K Y C करू शकतात आणि तुम्ही डायरेक्ट तुम्ही ज्या दुकानावरून रेशन कार्ड दुकान जिथून तुम्ही रेशन घेतात तुमच्या दुकानदाराकडे जाऊनसुद्धा तुमचं रेशन कार्ड आणि आधार कार्ड आणि तुमचा मोबाईल नंबर हे तुमच्यासोबत असलं पाहिजे. तर आधार कार्ड, रेशन कार्ड आणि मोबाईल नंबर असला की तुम्ही तुमच्या स्वतः ज्या ठिकाणाहून तुम्ही रेशन घेतात त्या दुकानावर जाऊनसुद्धा तुम्ही तुमचं रेशन कार्ड आणि ई के वाय सी तुमचं कंप्लीट तुम्ही करू शकता किंवा तुम्ही ऑनलाईनसुद्धा तुमचं हे E K Y C complete करू शकतात. तर पुन्हा सांगते, ऑनलाईन करण्यासाठी रेशन कार्ड ऑनलाईन तुम्हाला ई के वाय सी करण्यासाठी मेरा E K Y C mobile app उपलब्ध करून दिला आहे शासनाने. तिथे जाऊनसुद्धा तुम्ही ऑनलाईन तुमचं रेशन रेशन कार्ड हे तुम्ही E K Y C complete करू शकतात. तर ज्या बहिणींनी अजूनपर्यंत रेशन कार्ड हे आपलं ई के वाय सी केलेलं नाही आहे त्यांनी लवकरात लवकर करून घ्या, कारण की आता याची मुदत फक्त तीनच दिवस ही राहिलेली आहे. तीस एप्रिलपर्यंत तुम्हाला ration card E K Y C करण्याची अजूनही तुमच्या हातामध्ये तीन दिवस राहिलेले आहे. तर लवकरात लवकर जाऊन तुम्ही E K Y C complete करा, म्हणजे तुम्हाला रेशनवरून धान्य मिळण्याची सुविधाही कायमस्वरूपी तुम्हाला त्याचा लाभ घेता येणार.
सर्व माझ्या लाडक्या बहिणी, सर्व माझी ऑडियन्स आणि संपूर्ण माझा यूट्यूब फॅमिली, तर अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्हाला मी लाईव्ह सांगितलेली आहे की आता सरकारने, आपल्या महाराष्ट्र शासनाने फक्त मार्च महिन्यापर्यंतच आपल्याला मुदत दिली होती, परंतु पुन्हा हा एप्रिल महिन्याची मुदत ही वाढवलेली आहे. तर लवकरात लवकर सर्व लाडक्या बहिणी तुमचं रेशन कार्ड हे लवकर ई के वाय सी करून घ्या. आजची अठ्ठावीस तारीख आहे आणि एकोणतीस तीस आता दोनच दिवस राहिलेले आहे, तर लवकर जाऊन तुम्ही हे ई के वाय सी कंप्लीट करा. खूप सोपं आहे. मी तुम्हाला पुन्हा सोप्या भाषेत सांगते की सर्व तुम्ही लाडक्या बहिणी, सर्व माझ्या महिला, सर्व मैत्रिणी, तुम्ही जिथून रेशन घेतात, म्हणजे तुमचा जे रेशन दुकानावरून तुम्ही जे धान्य घेतात त्या दुकानावर तुम्हाला जायचं आहे. त्या दुकानावर गेल्यानंतर तुम्हाला तुमचं आधार कार्ड त्यांना दाखवायचं आहे आणि तुमचा मोबाईल नंबर त्यांना सांगायचा आहे. तुमचं आधार कार्ड त्यांना दाखवल्याबरोबर ते लगेचच तुमचं आधार कार्ड आणि तुमचा मोबाईल नंबर हे त्यांच्याकडे जे मशीन असतं त्या मशीनवर ते लगेच अपडेट करून घेतील आणि तुमचं हे आधार कार्ड अपडेट केल्यानंतर ते लगेच ई के वाय सी होईल. म्हणजे तुम्हाला यापुढे म्हणजे मे महिन्यापासून तुम्हाला रेशन दुकानावरून तुमचं जे महाराष्ट्र शासन जे तुम्हाला मोफत धान्य देत आहे ते तुम्हाला धान्य मिळायला काही प्रॉब्लेम येणार नाही. तर हे तुम्ही केलं की लगेचच ते दोन दिवसातच तुमचं ई के वाय सी पूर्ण होतं. तुम्हाला फक्त जाऊन करायचं आहे. आणि जर तुम्हाला ऑफलाईन करायला शक्य नाही तर तुम्ही ऑनलाईन पण करू शकतात. तर ऑनलाईन करण्यासाठी तुम्हाला मेरा ई के वाय सी असं तुम्हाला या ॲपवर जायचं आहे. या ॲपवर गेल्यानंतर तुम्हाला ऑनलाईन तिथे अगदी सोप्या पद्धतीने तुमचं जे रेशन कार्ड आहे ते तुम्हाला ऑनलाईन ई के वाय सी तुमचं इझिली होईल. तुम्ही ऑनलाईन पण करू शकतात, ऑफलाईन पण करू शकतात, पण लवकरात लवकर करा, कारण की तुमच्या हातामध्ये आता फक्त दोनच दिवस राहिलेले आहे. दोन दिवसाच्या आत तुम्ही हे केलंच पाहिजे, नाहीतर तीस तारखेनंतर हे ई के वाय सी केलं जाणार नाही आणि जरी तुम्ही केलं तरी ते शासन, आपलं महाराष्ट्र शासन हे ॲक्सेप्ट करणार नाही. तर सर्व लाडक्या बहिणींना अतिशय म्हणजे अंतःकरणापासून तुम्हाला विनंती आहे की लवकर जाऊन तुम्ही हे करा, ई के वाय सी कंप्लीट करा, म्हणजे तुम्हाला रेशनचं धान्य मिळण्यासाठी काही प्रॉब्लेम येणार नाही, काही अडचणी येणार नाहीत. जे महाराष्ट्र शासन तुम्हाला शिधा देत आहे आपल्या रेशन दुकानावरून ते मिळण्यामध्ये तुम्हाला काही अडचणी येणार नाही, काही प्रॉब्लेम येणार नाही, काही समस्या येणार नाही. तर लवकर जाऊन हे ई के वाय सी तेवढं करा. आणि लाडक्या बहिणींनो, मला आठवणीने कमेंट करा की तुम्हाला एप्रिलचा हप्ता यायला सुरुवात झाली का, तुम्हाला एप्रिलचा हप्ता मिळाला का? जर मिळाला असेल तर कमेंट करा की हो, एप्रिलचा हप्ता मिळाला म्हणून. आणि सर्व लाडक्या बहिणी कुठून व्हिडिओ बघत आहात ते पण कमेंट करा.
आठवणीने व्हिडिओला लाईक करा हां. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल, माझी सांगण्याची पद्धत, माझी बोलण्याची पद्धत जर तुम्हाला आवडत असेल, माझा संपूर्ण व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी सार्थक झाला असेल तर तुमचा एक मनापासून प्रेमाचा एक लाईक करा आणि माझ्या सर्व बहिणी, संपूर्ण माझी यूट्यूब फॅमिली आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचे बटन दाबा आणि ऑल नोटिफिकेशन तुम्ही सिलेक्ट करा. ऑल नोटिफिकेशन तुम्ही ऑन केलं तरच तुम्हाला असे सर्व आपल्या चॅनलचे सर्व व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये दिसतील. आणि सगळ्यांना हा व्हिडिओ कृपया करून शेअर करा हां, म्हणजे त्यांनाही ही महत्त्वाची माहिती मिळेल. तर आपण सर्वजण आपली काळजी घ्या, आपण सगळेजण आनंदी राहा आणि लवकरात लवकर तुमचं रेशन कार्ड हे ई के वाय सी कंप्लीट करून घ्या. So thank you very much.